महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्राचे थोर संत संताजी जगनाडे महाराज यांच्या 400व्या जयंतीनिमित्त अकोला जिल्ह्यातील तेली समाजातर्फे भव्य रॅलीचे आयोजन रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आले आहे. दुपारी 12 वाजता अकोल्याचे आराध्य दैवत राजराजेश्वर महाराज मंदिर येथून ही रॅली निघणार असून यामध्ये संताजी जगनाडे महाराज यांची भव्य मूर्ती व वेगवेगळ्या वेशभूषेत रिखावे, ढोल ताशांच्या गजरात ही रॅली निघणार असून राजराजेश्वर मंदिर मार्ग, जय हिंद चौक, गांधी रोड, खुले नाट्यगृह येथे ह्या रॅलीचा समारोप होणार असून सर्व तेली समाज बांधवांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन अकोला जिल्ह्यातील तेली समाज व संताजी सेनातर्फे करण्यात येत आहे.